अजी म्हटलं त्या शिवलालची झालीच नाही का अजून संडास? किती वेळची वाट पाहून राहिलो, आखरी मला आवाज द्यायला यायला लागलं. म्हटलं कुठे गेला तो?
धाव धाव संडासलेच तर चालले जिथे, नाही तर का संडासातून येते डबल जाते, संडासातून येते डबल जाते. मी तर विचारात पडली याला काय झालं काय नाही तर.
पण असं असते का, माझ्यापासून त्यानं 1500 रुपये घेतले. हा 1500 घेतले घेतले, माझी पेरणी जरी करून द्यायला पाहिजे, मला मोकळं करून टाकायला पाहिजे. नाही, त्याला संडास लागली वक्तार. आता संडासला आला तर लवकर येऊन नाही जाऊ का? हा अजून त्याचा याचा पत्ता नाही. हा आखरी मला घरी यायला लागला आवाज द्यायला. म्हटलं आता तरी हा बोला दिले त्या आवाज कुठे गेला आणि काय संडास झालीच नाही का त्याची काय तर.
अजी तुम्हाला काय सांगू राहिली तुम्ही, ते संडासले धावू राहिले ना, नाही तर काय येते डबल जाते, येते डबल जाते. हो, संडास लागली वाटते बाबा त्याला, संडास लागली.
ते तिकडं संडास लागो का फंडास लागो, मला माझी पेरणी करून पाहिजे आजच्याच. हो, 1500 घेतले ते ना. हो, 1500 कमी नाही का फुकटाचे नाही दिले. हो हे रे शिवलाले म्हटलं लवकर चाल, माझी पेरणी करून दे, मग तिकडं हाकत बस.
अरे बाबा, हे दलाल भाऊ घरी आला गेले का आवाज द्यायला? का बोल ना दलाल भाऊ, येऊनच राहिलो दादा, येऊनच राहिलो तू म्हटलं.
कवा हा कवा येऊन राहिला तर तू? म्हटलं तिकडे वाटपू थकून गेलो आम्ही. हा त्या पत्ता नाही याचा, आखरी मला तुझ्या घरी यायला लागला आवाज द्यायले. हा संडास झाले संडास चाललं म्हटलं बाबा, दे ना माझी लवकर पेरणी करून.
देवलाल भाऊ, या संडास मी पिचाच नाही सोडून राहिली ना. संडासून बाहेर आलो का डबल लागते, डबल बाहेर आलो का डबल लागते. आता अजून लागली मला संडासला, तर जातो बा पहिले मी. काय हो, संडास लागून राहिली जाऊ तू. हा पाहतो म्हटलं, जमलं तर आज देतो, नाही तर उद्या देईन बाबा. उद्या म्हटलं उद्याचा रोज नका द्यायचा, आजच्याच रोजामध्ये उद्या तुमची पेरणी करून देईन मी, त्याचं टेन्शन नका घेऊ तुम्ही.
वा रे वा, जे माणूस आहे म्हणजे आजचा दिवस आम्ही जाऊ दे का असाच?
आता काय करतो बा, काय करतो आता? म्हटलं मला संडास लागली तर काय करू मी? हा कशी काय लागली काय लागली लगाचा काही तुम्ही आलो तुला खाल्ले नाही. हो, जेवलं फक्त बा घरी आणि पाणी बेल तुमच्या पत्ता बस.
म्हटलं ते मला सांगू नको. हो मी आळू तुला खाल्लं नाही, हे नाही ते नाही. हो माई पेरणी मला करून पाहिजे म्हणजे पाहिजे.
देवलाल भाऊ देतो ना, देतो ना म्हटलं, एक दिवस मागं पुढं. अर्धी तर पेरणी झालीच आपली, काय थोडीशी बाकी आहे आता. देतो ना म्हटलं उद्या.
बरं उद्या ना, ठीक आहे ना. हो, येतो तू पैसे मागायला 1500 देत तुला त्या हातात 1500. हा पैसे म्हटलं पूर्ण 1500 भेटत नाही, आता सांगू राहिलो मी. हो पैसे मग मामानान घ्यायला लागन तुले.
अरे देवलाल भाऊ येतो नवीनच आणलं तुम्ही ना. हा, म्हटलं 1500 आपली बोली झाली आहे ना, आता मला वक्तावर संडास लागली तर काय करू मी सांगा बरं मला.
मला ते काहीच नको सांगू, वक्तार संडाचे लागली फंडाचे लागली, मला ते जमतच नाही. हा मला जर आज करून देत असेल तू माझी पुऱ्या वारातली पेरणी तर मी तुला 1500 रुपये देईन. उद्या जर करून देशील तर मी 1500 देईन नाही, कारण की माझा आता अर्धा दिवस हा उद्याचा दिवस वाया चालला ना. मग जे पेरणी मी आज व्हायला पाहिजे होती ते अजून उद्याचा दिवस लागून राहिला. हा म्हणजे उद्याचा दिवस वाया चालला ना मला. हा फालतूचा.
बरं बाबा, जे द्यायचे ते देतो, लेकाला नको देतो नाही तर तिकडे चुल्यामध्ये. काय म्हणायचे माणूस लेकाला भाऊ भावाची माझे काही समजून नाही घेऊन राहिला. पहिले हागवण लागली त्याला सांगून राहिलो मी, हागवून येईल धावून राहिलो तरी पण ऐकायला खाली नाही गडी. बरं म्हटलं जे द्यायचे तुला ते देतो, जर तिकडे चुल्यात.
आता जमलं बा. हो ना, मला 1500 पाहिजे म्हणे, 1500. आता येतो तू 1500 मागायला देत तुला कंद. हो झालं आता आपलं काम जमलं. तुम्हाला मित्रांनो आपला व्हिडिओ कसा वाटला सांगा कमेंटमध्ये. हा कसा वाटला सांगा म्हटलं. आणि नवीन एखादा टॉपिक सांगा कमेंटमध्ये. काय इथपर्यंत व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. आपल्या चॅनलवर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा. चला तर भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. राम राम.
माया बाबापासून जास्त पैसे घेता नाही, घ्या ना म्हणा जास्त पैसे. 1500 रुपये रोज पाहिजे म्हणे, 1500 रुपये रोज. 500 रुपये रोज चालेल, 1500 पाहिजे तुम्हाला, नाही घ्या म्हणा 1500. इकडे देतो बा चक्का बसून. पाच देतो काय पंचर करू, मग माहित पडते ट्रॅक्टर कसा नेता आणि कसा नाही. ट्रॅक्टर चालवत नाही लागी म्हणजे चक्क्याच्या धिंगाणाच आहे, चांगलाच पैशाचं काम निघते.
कायचा आवाज आहे बापा हे येऊन राहिला? जगन, ए बाबू जगन, अरे म्हटलं कायचा आवाज येऊन राहिला? अहो काही नाही आई, हे इकडे मी शिट्ट्या वाजून राहिला, शिट्ट्या, त्याचा आवाज येतो. असं होय का? आणि वाज बापा शिट्ट्या, तू काय करशील, कामच नाही तर. आता शिवलाल भाऊची संडास झाली का नाही झाली तर हे याच्या बाबाला पाठवलं, आता हे अटकून गेली, यायला अजून किती वेळ लागते किती नाही तर. बाबा संडासले गेले का काय गेले ते, आणि यायले मगून बोलायला पाठवलं ते काही पत्ता नाही. आई.
अले देवल्या, तू शिवल्याला आवाज द्यायला गेलता ना? हा, मग आला नाही का तो? झालीच नाही का लेकाची संडास?
हागवण लागली म्हणते त्याला आता, नाही तर का माय अर्ध वावर पेरलं ना अर्ध राहिलं तसंच. माय अर्ध्याच्यात हागवण लागून गेली, माय पेरून देता मग लेकाला हाकता म्हणा 2-3 दिवस.
मग आता येत नाही म्हणे का तो? तुझ्या ते अर्ध तुलतं वाहन लागलं पेलाचं, मग ते पेलून देत नाही म्हणे का?
उद्या पाहू म्हणे लेकाचा. तर त्याला म्हटलं आजच्याच करून दे बाबा, उद्याचा दिवस कायले खराब करतो म्हटलं, मी तिकडे बाहेर कामाला जाईन. हो, लेकानं 1500 रुपयाची बोली केली रोजीची मासोबत, नाही तर का 1500 पाहिजे म्हणे तवाच येतो म्हणे. मी म्हटलं घे बा 1500. चला आता वक्तावर आता कोणता ड्रायव्हर होता नाही, त्या झुमरला सांगितलं होतं, तर झुमर पडला बिमार, म्हणून या शिवल्याला नेलं. त्या शिवल्या लेकाचा 1500 शिवाय येत नाही म्हणे, तर घे म्हटलं 1500 घे. आता लेकाला हागवण लागली, अर्ध माय करून दिलं, अर्ध्याच्या हागवण लागली. त्याला म्हटलं बाबू आता 1500 तुला बोली गेली ती, हो आज तुला करून नाही दिलं, उद्याचा दिवस माय म्हटलं वाया चालला, तू याच्या खराब होऊन राहिला. तर म्हटलं मी तुला 1500 बोली झाली तर 1500 देईन नाही. हो तुला जर 1500 पाहिजे असेल तर आजच्या आज माई म्हटलं पूर्ण पेरणी करून दे, तर 1500 घे, नाही तर उद्या जर करून देशील तर म्हटलं मी माया म्हणून पैसे देईन.
बरोबर आहे रे बाबू देवलाल, त्यात काही चुकलं नाही तुझ्या आलं. आणि 1500 रोज झाला ना तो. हा म्हटलं 3 दिवसाचा रोज एका दिवसात मागून राहिला लेका तो शिवल्या. हा त्या भाऊ सगळा त्यानंच लेकाले त्यापासून पैसे नाही घ्यायला पाहिजे रे. हा देतो बा, असं देतो देव पेरून. हा लेकाचा असं राहते बा, भाव भाव तो लेकाचा अजिबात माणूस आहे. एका दिवसाची मजुरी 3 दिवसाच्या मजुरीचे पैसे मागून राहिला, अजिबात नाही का?
एक नंबरचा हरामखोरा देणे आबाजी तो दिसते तसा लेकाचा लय हरामी आहे. हो लेकाले आपण किती काही काही द्या त्याला नाव नाही आहे. हो आपलं जरासं काम बुडलं की आपल्यापासून लय पैसे खाते तो. मग अरे ते जर एखाद्याचीच राहिलं असतं ना ते त्यांना 500 रुपयामध्ये काम करून दिलं असतं, पण मी त्याच्या जवळचा ना, म्हणजे त्याचा भाऊ आहे ना, तर मला त्यानं 1500 मागितले. जसं मी त्याचा दुश्मन होय, लेकाचा सगळा भाऊ आहे, पण लेकाला समजत नाही, अक्कल नाही लेकाला कवडीची.
ते तसंच असते बाबू देवला, जेवला जवळचा आला ना तेवढा लुटते बाबू तर आपल्याला आपल्याला जाते आपल्या जवळचा होय, आपल्याला लुटन नाही पण तोच लेका झाला मिलायते.
हो ते तर आज म्हणा कंदील आबाजी समजूनच गेलं मला. जेव्हा त्यानं म्हटलं ना की 1500 देशील तेव्हाच येतो म्हणे, नाही तर म्हणे दुसरा ड्रायव्हर पाहून घे म्हणे तू. मी ना म्हटलं लेकाचा माझा सगळा भाऊ आहे ना असा म्हणून राहिला, बरं जाऊ दे म्हटलं, गेले काले 1500. आता वक्ता दुसरा ड्रायव्हर कोणता पाहू म्हटलं. हो सगळ्या आता कामोकामी आणि मेन माझी झुमरची तब्येत खराब झाली, नाही तोच येणार होता. हो त्याचा ट्रॅक्टर होता आणि तोच येणार होता, त्याची तब्येत खराब झाली त्या कारणाने शिवल्याला सांगा लागलं. मग आता तुम्हीच सांगा कंदील आबाजी, डेनी आबाजी, मारुतीची बाबाजी, हा तो जा मला 1500 रुपये रोजी मागून राहिला, तसं पाहिलं तर 500 रुपये रोजी आहे ड्रायव्हरची. हा मी लेकाला 1500 देऊन राहिलो आणि त्याच्यात वक्तावर तब्येत खराब होऊन राहिली. हा मग माय एक दिवस वाया चालला का उद्याचा, तर मी काय सोडू बा? हा मग मी कमी पैसे नाही देऊ का, बरोबर नाही का तुमचं? हा तो त्याचे भाव सोडून नाही राहिला, 1500 तर 1500 म्हणे, मी तयार झालो. मग आता एक दिवस वाढला तर मी माझे पैसे कमी नाही करू का? सांगा तुम्ही, बरोबर नाही का माय?
बरोबर आहे बाबू, बरोबर आहे देवलाल, तू आलं कुठंच नाही चुकला, बरोबर आहे म्हटलं.
हो हो बरोबर आहे. हो हो बोला बोला देवलाल, जेव्हा तो तुले पैसे नाही चोलून लागत मग तू काय चोलतं? हा, जे काम ते आजचं व्हायला पाहिजे त्याला काय त्याला 2 दिवस लागून राहिले, उद्या त्या दिवस तो वाया चालला. हा म्हणजे उद्या ते लोच पळून आला ते आला, मग तू चलू नको. हो त्याच म्हणाने दिले काय पाहिजे त्याले.
हो बोललो मी त्याले, मी म्हटलं आज जर करून देत असेल तर मी त्या महिन्यात पैसे देतो 1500 रुपये, आणि उद्या जर करून देशील तर म्हटलं तुला माझ्या मनात पैसे घ्या लागन. पाय मग काय करतो तर.
500 रुपये देऊन देतो त्याच्या हातात आणि देतो लेकाले खेचून. हो तसं ड्रायव्हरचा रोज 500 रुपये चालू आहे, लेकाले अगोचे पैसे देऊ नको. हो आणि ते जर 500 रुपये नसन घेतो तर राहू देतो, देतो नको लेकाले, जा म्हणा चुल्यात तिकडं.
हो आता तर आपण रहमच नाही का. हो घेशीन तर घेण्यात चुल्यात जाय तिकडं. त्याला येतं बा वावरामध्ये माझी बायकोन पुट्टा वाट पाहून राहिलं असन. हो त्याला म्हटलं बा देवल्याला आवाज देऊन येतो, आता ह्या तर येऊनच नाही राहिला. अरे ते वाट पाहत असन त्याला आता घरी घेऊन येतो. काय करता?
हो हो जायले बाबू, जाय जाय जाय.
आले बाबा आले आले.
चला घराकडं तर शिवला येत नाही म्हणते. हो लेकाल संडास लागली. हो चला घराकडे घ्या आपले ते थैले तुले डबे डुबे काय तर घ्या आणि चला.
बापा अशी कशी संडासली लागली म्हणा त्याले?
चांगलीच लागली असून लेकाले जमाल कुठ्याचा कमाल ना तो. हो, घे ना म्हणा अजून 1500. हो, 1500 पाहिजे म्हणे, 1500 घे अजून 1500. सगळा भाऊ असून लेका आता 1 रुपया कमी करायला तयार नव्हता. हो, 1500 तर 1500च पाहिजे म्हणे, तर दुसरा ड्रायव्हर सांग म्हणे. हो घे म्हणे आता 1500. चांगली शक्ती लेकाची हागू हागू.
बापा आता ह्या माणसाचं लक्ष कुठं आहे? मी तुम्हाला काय म्हणून राहिली, त्याला म्हटलं अशी कशी संडासली लागली? हा संडासले का एवढा वेळ लागत असते का?
अहो त्याला ते हागवण लागली, हागवण पतली हागवण लागली त्याले, ते जात नाही लागत का 5-5 मिनिटानं 10-10 मिनिटानं? हा हागवण लागली त्याले.
असं बाबा मग आता आजचा दिवस गेला आपला वाया नाही.
नाही तर आपण बोली केली मी त्यासोबत. मी म्हटलं आताच वाया चालला, आता उद्या म्हटलं पैसे मी माया मनाने देईन, त्या मनाने जमणार नाही म्हटलं बाबू.
हो हे बरं केलं तुम्ही, नाही तर मी म्हटलं आता उद्या तरी रोज त्याला 1500 द्या लागन.
नाही आता त्याला 1500 नाही देत. आता 1500 का दिले 1000 नाही देत, आता 1000च्या अंदरच देत त्याला पैसे.
अरे जमलं बा जमलं, मी तिकडे टायरी पंचर करून टाकला आणि तिकडे बाबा आता कमी पैसे देऊन राहिले म्हणते, म्हणजे शिवलाल काकाला चांगलीच टिपारी आहे.
चल घे बरं आपलं ढुपटी बिलला काय ना काय नाही तर पाहू काल उद्या. हो चला आता घरी चाललो तो काय करतो मग इथं? हा त्याचं ट्रॅक्टर आहे ते ट्रॅक्टर ते पाच बसन नाही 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 आपल्याला काही करायला लागत त्याचं. हो चला आपलं ढुपटी बिलला घ्या आणि चला.
हॅलो
हॅलो बोल ना झुमर, काय म्हणून राहिला?
मी म्हटलं अजून झाले का त्याची पेरणी? 4 वाजून राहिला ना. हा म्हटलं अजून किती राहिले?
अजून अर्धी बाकी आहे रे झुमर. मी त्याच्या घरी आलो, घरी आलो म्हटलं मला हागवण लागली, हागवण काय सांगू तुले, हागवा गाडलो राजा मी. काय हो संडासाच्या बाहेर निघालो का डबल जा लागते, डबल बाहेर आलो का डबल जा लागते, हागवा गुतंग आलो राजा मी.
अशी कशी आगून लागली बा शिवलाल भाऊ तुम्हाला?
हो ना राजा झुमर, अशी कशी हागवण लागली तर काय काय समजून नाही राहिलं मला, कशीच काय लागली काय तर हागवा गु कटवून गेलो बा मी तर.
म्हणून नाही का पोटाला लागतं तेवढंच खा लागते माणसानं. तुमचा कसं आहे, आवडलं की येऊ दे, आवडलं की येऊ दे, मग कसं होते ना, म्हणून पोटाला जेवण लागते तेवढंच खा.
अरे काहीच नाही खाल्लं ना घरी, फक्त 2 पोळ्या जेवलो आणि बस, बाकी काय बाबरामध्ये पाणी पिलं, जेवलाला पाजलं ते पाणी बस, बाकी काहीच नाही म्हटलं, काहीच नाही मापोटामध्ये.
मग तुम्ही काही म्हणा बा शिवलाल भाऊ, ते म्हणत नाही का जयशी करणी वैशी भरणी, मग तसं झालं तुमच्यासोबत. जशी तुम्ही करणी केली तसं तुम्हाला भरा लागून राहिलं. हा ते बराबर गेम खेळलं देवलाल भाऊ सोबत. हा भाई तब्येत खराब आहे म्हणून सांगितलं, तुम्ही गेले. हा 1500 मी रोज मागितला देईल. अरे काय झालं तुमच्यासमोर? आता आगवण लागली तुम्हाला पोतली. हा म्हटली इथं इथं भर लागते. काही गुन्हा जमत म्हटलं काही म्हणजे काहीच्या काही करत नाही लागत बेकार, जे आहे ते सत्य आहे करावं लागते. मग आता असं होते ना, पाहिलं तुम्ही त्याच्यासोबत 1500 रुपये घेतले, त्याचं मन दुखलं म्हणून आता तुमच्यासमोर असं झालं, पतली आगवण लागली तुम्हाला आता.
हट तसं गिसं काही नसते, चाललं मोठा सांगून राहिलं तर जयशी करणी वैशी भरणी. अरे बापा रे संडास लागली ठेवतो झुमर, मी फोन ठेवतो म्हटलं, संडास लागली मला जोऱ्यानं.
अरे लागली का? जा बा, जा, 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 लवकर जा, ठेवा फोन. आम्ही पॅन्ट गिटत करून टाकसात, अजून आपण वहिनीला धुवा लागत पॅन्ट.
तुम्हाला काय वाटते मित्रांनो, जैशी करणी वैशी भरणी राहत नाही का? आणि जसं काय तसंच भरावं लागते ना? तुमच्या मत सांगा मग कमेंट मध्ये. हो काय आहे तर. आणि आपल्या चॅनल चॅनल आता सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा. तर आता व्हिडिओ पुढच्या व्हिडिओ मध्ये. राम राम.